मी हाय कोली सोरीला डोलीनी श्रीवर्धनच्या किनारी. नमस्कार मंडळी, आमच्या बोटीला ताजा ताजा हा कोलीम आलेला आत्ताच. हा बघा, हा ताजा javala कोलीम आत्ताच आपल्या बोटीला आलेला आहे. बघा, छान असा हा कोलीम आपल्याला पाहायला मिळतोय. आणि ही ताजी अंबाड, ही बघा, ही ताजी ताजी अंबाड आपल्याला मिळते बघायला. चला, आपल्या या कोकणातली मच्छी आपल्याला खायला मिळते, ती पण घर बसल्या. महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कोणत्याही गावात तुम्ही राहताय, आपल्याला घरपोच आणि योग्य भावात हे आमचे bombil तर होत आहेत. त्याचबरोबर या सोड्याला, आमच्या या उभ्या सोड्याला छान अशी ही मागणी तुमच्याकडनं आहे. ही surmai बघा, ताजी ताजी surmai आपल्याला घर बसल्या खायला मिळणार आहे. तर चला, उचला मोबाईल आणि या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि मिळवा ही ताजी ताजी सुकी मासळी.